नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत आहे. आणि आता मी असं आहे ऑफिसमध्ये सकाळची आहे, ह्यो शॉट घेवचो राहुलेलो. तर आपली गावाकडची मॅच झाली, त्याची फायनल कोण जिंकला ता बघूया आणि बक्षीस वितरण सोहळो कसो झालो.
500 रुपये दिले नाही त्या लिहून येते जरा.
मंडळाचे बी टीमचे अध्यक्ष.
आणि कोणतरी येते येतील पटकन. याच.
ए चिलू, ए तुम्ही पण या ना. वीर, तुम्ही आतमध्ये व्हायचे एकाच ताबा आधी काढ.
चिलू पाटिया.
सगळे बसतात ना? सगळे बसतात ना का असंच फ्लॅश मार? माझा फोन कोणाकडे हा?
व्हिडिओ नको, फोटो.
मी आहे इकडे थांबतो.
युट्यूबला येतला हा सरस स्माइल युट्यूबला येतला सगळे.
malvani kedar,
युट्यूबला येतला
malvani kedar.
YouTube channel हा malvani kedar YouTube channel.
कपडे आहेत ना?
malvani kedar हा दणकावून स्वागत हा.
असं हात बीत दाखव. malvani kedar आहे, फोटो काढूक मिळाले.
काय घेणार ते सांगा. काय घेणार?
हॅलो, पुन्हा एकदा गौरेश मारा करण्यासाठी सज्ज पंचांच्या उजव्या बाजूने. आता मात्र सुंदर कनेक्शन पाहायला मिळते. निश्चितच फटका निघतोय 6 धावांसाठी. धावसंख्या होते ती 78. अंतिम षटकाने निश्चितच करावी लागेल. धावसंख्या होते ती 78.
चार संपले, पाचवी.
पटकारे चौकार षटकारांचे बादशाह. पहिला चेंडू आणि मला वाटतं निश्चितच झेलची संधी आहे आणि नो चेंडू जीवदान मिळतोय चिलू पटकारे यांना.
मेलो हो,
धावसंख्या 3 मात्र झेल काय सुटत नाही आणि मला वाटतं <laughs> चिलू पटकारे बाद.
जवळ घेऊन जा कॅमेरा त्याच्या.
चिलू पटकारे यांच्यासाठी बक्षीस लागलं होतं, पण ते सांगायच्या अगोदरच चिलू पटकारे बाद झाले. नवीन फलंदाजाचं नाव सांगायचं आहे सचिन. स्ट्राईकला खेळतोय सचिन. उत्कृष्ट गोलंदाजी क्रीडा मंडळ सावडावसाठी या ठिकाणी मंडळाला मिळालेले आहे. सर्व देणगीदारांचं पुन्हा एकदा मी रामेश्वर मोरया.
अंतिम सामना high voltage Budavale versus Devchar sport Halwal या ठिकाणी पार पडला आणि अंतिम विजेता ठरलाय तो बुधवळे संघ, तर उपविजेता संघ ठरलाय हळवल. या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभाला या ठिकाणी सुरुवात होते. मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमले. प्रथमतः मी चिलू पटकरे यांना विनंती करतो, आपण पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी वैभव सावंत सर उपस्थित आहेत, त्यांचं पुष्पगुच्छ देऊन आभार व्यक्त करायचे आहेत सर यांचं. तसेच या ठिकाणी वैभव सावंत सर यांच्या Mrs Naina madam sir, Naina madam आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. साहिल पाताडे यांनी स्वागत करायचं आहे. यानंतर या गावचे ग्रामपंचायत सदस्य अजय जाधव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अजय जाधव यांचं देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. आदित्य वारंग यांनी करायचं आहे. जरा लवकर लवकर हे करायचं आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. अंतिम सामन्यामध्ये अटीतटीच्या सामन्यामध्ये निर्णायक झेल लॉंगॉनवरती 2 झेल घेतले. संजय पेडणेकर तसं देऊन स्वागत करतील. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचे सुजल याचं, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक संपूर्ण स्पर्धेतील. यानंतर स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज यांचं बक्षीस आहे चिलू पटकारे यांच्या मार्फत. चिलू पटकारे यांना मी विनंती करतो की ते बक्षीस देण्यासाठी त्यांनी यायचं आहे. आणि उत्कृष्ट गोलंदाज आहे गौरेश, जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे गौरेश याचा, उत्कृष्ट गोलंदाज चिलू पटकारे, मंडळाचे कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते. यानंतर पुढील बक्षीस आहे उत्कृष्ट फलंदाज, संपूर्ण स्पर्धा ज्याने आपल्या बॅटमधून गाजवली तो फलंदाज आहे आर्यन, याचं स्वागत करतील संतोष तेली. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे आर्यन याचं, उत्कृष्ट फलंदाज. जोरदार टाळ्या होऊन जात मित्रांनो.
तर याच्यानंतर संपूर्ण स्पर्धा ज्यांनी अष्टपैलू खेळाने गाजवली तो मालिकावीरचा किताब देखील या ठिकाणी जाहीर करतोय. विघ्नेश पवार यांचे वडील संजय पवार यांना मी विनंती करतो की मालिकावीरचा चषक त्यांनी मालिकावीराला प्रदान करायचा आहे. मालिकावीर कोण असेल गेस करा. बरोबर आहे, देवेंद्र. उत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू देवेंद्र याचा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. संपूर्ण स्पर्धेतला मालिकावीर देवेंद्र धावा देखील केले आणि गडी देखील बाद केले. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण देखील तिन्ही स्तरावरती उत्कृष्ट खेळ पाहायला मिळाला देवेंद्र याच्या मार्फत. पुढील पारितोषिकाकडे स्पर्धेतील द्वितीय पारितोषिक आहे श्री वैभव सावंत सर यांच्या मार्फत आणि अजय जाधव यांच्या मार्फत दिलं जाईल. या स्पर्धेतील उपविजेता संघ देवचार स्पोर्ट हळवल संघाचा कर्णधार तसेच सर्व खेळाडू यांनी यायचं आहे आणि आपलं द्वितीय पारितोषिक आणि चषक, रोख रक्कम आणि चषक स्वीकारायचा आहे. वैभव सावंत होईल असं वाटलं होतं, परंतु बुधवळे संघ वन साइड एका साईडने विजय झाला. संघ रोख रक्कम 3000 आणि आकर्षक चषक सुहास पाताडे यांच्या मार्फत आकर्षक चषक, तसेच दादू वारंग, समीर वारंग आणि सदेश पेडणेकर यांच्या मार्फत रोख रक्कम.